तर एक धक्कादायक बातमी, चुकीचं रक्त दिल्यानं महिलेचा मृत्यू झाला. पंढरपूरच्या एका रुग्णालयातला हा धक्कादायक प्रकार आहे. महिलेची प्रसूती झाली, त्यानंतर तिला मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागला. त्यामुळे डॉक्टरांनी कुटुंबाला तिच्यासाठी रक्त आणण्यास सांगितलं. त्यानंतर तिला रक्त चढवण्यात आलं. मात्र रक्त चढवल्यानंतर तिचा त्रास आणखीनच वाढत गेला आणि तीन दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर ति-, तिचा मृत्यू झाला. या घटनेत पंढरपुरात एकच खळबळ उडाली आहे. तर कुटुंबानं रक्तगट पुरवणाऱ्या संस्थेवर गंभीर आरोप केलाय. सध्या या प्रकरणी कुणावरही गुन्हा दाखल झालेला नाही. पोलीस सध्या या प्रकरणाचा अधिक तपास करतायत.
अ, दोन तारखेला अ, संध्याकाळी अ, एका हॉस्पिटलमधून अ, रक्ताची ओ पॉझिटिव्ह रक्तगटाची अ, मागणी करण्यात आली होती, रीतसर मागणी करण्यात आली होती. त्याचा जो काही ब्लड ग्रुप जो चेक करण्यात आला होता, क्रॉस मॅच करून योग्य ते रक्त प्रोव्हाइड करण्यात आलं होतं. रक्त दिल्यानंतर पेशंटला त्रास होतोय म्हणून पुढे सोलापूरला पाठवण्यात आलं. दुर्दैवी पेशंटचा पुढे पुढील उपचारामध्ये अ, मृत्यू झालेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.